आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सी.पी. राधाकृष्णन यांचे महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये नाव आहे का हे बघावं लागेल. त्यांना पाठिंबा देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन केला होता. या गोष्टीमध्ये तथ्य आहे. पण आश्चर्य वाटलं त्यांनी माझा पक्ष फोडला, चोरला. त्यांच्यासमोर उभं राहून माझी जी लोक निवडून आली तीही त्यांना पाहिजे आहेत. या विनंतीला काय अर्थ आहे, असं उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. राष्ट्रपती पदाची निवडणूक होता तेव्हा मी न मागता मतदान केलं होतं. मला कुणीही विनंती केली नव्हती. पण त्यानंतर साधे आभार मानायला फोन केला नाही. गरज असेल तेव्हा वापरा आणि नसेल तेव्हा फेकून द्या. या पद्धतीला आपल्याला नाकारलं पाहिजे. निवडणुकीच्या चमत्कार होईल अशी आम्हाला आशा आहे, असंही उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन करून रेड्डी यांना पाठिंबा देण्याची विनंती करणार असल्याचं सांगितलंय. या भेटीनं उपराष्ट्रपती निवडणुकीच्या रणधुमाळीला नवं वळण मिळालंय. उद्धव ठाकरे म्हणाले की, देशातील लोकशाही वाचवण्यासाठी एकजुटीनं जे प्रयत्न करत आहोत तिला अधिक बळकटी देण्यासाठी आपण ही निवडणूक लढवत आहोत. म्हणून आम्ही मविआ आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. ज्यांचे आपल्या देशावर प्रेम आहे त्यांनी चांगले उपराष्ट्रपती म्हणून सुदर्शन रेड्डी यांना निवडून देतील, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ठाकरे म्हणाले की, इंडिया आघाडीकडे उपराष्ट्रपती पदासाठी आवश्यक संख्याबळ नाही, मात्र संख्याबळावर निवडणूक अवलंबून असती तर ती घेण्याचं काही कारणच नव्हतं. मतदानामध्ये गोपनीयता आहे, त्यामुळे देशप्रेम असलेले एनडीएचे मतदार सुद्धा रेड्डी यांना मतदान करू शकतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.